प्रशांत, या सगळ्याबद्दल तुम्ही आमच्यासोबत असेच राहा, कारण आताच्या घडीच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातम्या आपण बघतोय. आज किंवा उद्या बहुमत चाचणी घ्या अशी मागणी अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेली आहे. तर या सगळ्यामध्ये कोर्टानं सुद्धा एक मध्ये निरीक्षण नोंदवलेलं आहे की याचिकेची कार्यकक्षा वाढवू शकत नाही, कारण वेगवेगळ्या मागण्या पुढे येत आहेत आणि याच मागण्यांच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टाने निरीक्षण नोंदवलंय की याचिकेची कार्यकक्षा जी आहे ती वाढवता येणार नाही. आणि त्यामध्ये अभिषेक मनु सिंघवी यांनी एक सगळ्यात मोठा दावा केलेला आहे की आज आणि उद्या बहुमत चाचणी घेण्यात यावी. त्यावर आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतंय ते बघावं लागणार आहे. तर या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर कपिल सिब्बल यांनी जे महत्त्वाचे दावे केलेले आहेत, या महत्त्वाच्या दाव्यानंतर न्यायालयातलं वातावरण बदलून गेलेलं आहे. कारण आमच्याकडे राष्ट्रवादीच्या तर सगळ्या आमदारांचं प्रतिज्ञापत्र आहेच, पण बहुमत असलेलं सगळ्या महाआघाडीच्या, महाविकास आघाडीच्या 154 आमदारांचं पाठबळ आहे आणि या सगळ्यामध्ये 154 आमदारांच्या पाठिंब्याचं प्रतिज्ञापत्र सुद्धा आपल्याकडे असल्याचा दावा कपिल सिब्बल यांनी कोर्टामध्ये केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये ज्यावेळेला बहुमत सिद्ध होईल त्यावेळेला बहुमत चाचणी घेतली जाईल, फ्लोअर टेस्ट घेतली जाईल, त्यावेळेला या सगळ्या घटनेचं व्हिडिओ शूटिंग करण्यात यावं अशी मागणी सुद्धा कपिल सिब्बल यांनी केलेली आहे. कारण कोणत्याही प्रकारचा गदारोळ होऊ नये याची खबरदारी हे सगळे पक्ष घेताना दिसत आहेत. Congress असेल, राष्ट्रवादी Congress असेल किंवा शिवसेना असेल. आणि याच पार्श्वभूमीवर जो सगळ्यात ज्येष्ठ सदस्य विधिमंडळाचा असेल त्याची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अशी सुद्धा मागणी केली आहे. तर त्यांनी नाव सुद्धा सुचवलेलं आहे. Congress चे जे नेते आहेत, Congress चे जे आमदार आहेत बाळासाहेब थोरात हेच आत्ताच्या सभागृहाचे सगळ्यात ज्येष्ठ आणि वरिष्ठ सदस्य आहेत, कारण ते आपण बघितलं तर 8 वेळा विधानसभेवर निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची निवड कुठेतरी केली जावी अशा प्रकारची मागणी कपिल सिब्बल यांनी कोर्टामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी एक महत्त्वाची आहे अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेली आहे, ती म्हणजे आज किंवा उद्या बहुमत चाचणी घेण्यात यावी अशा प्रकारची मागणी केली जाते. कर्नाटकच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकमध्ये 15 दिवसांची बहुमत चाचणीसाठी राज्यपालांनी मुदत दिलेली होती, ती सुप्रीम कोर्टानं 2 दिवसावर आणली होती. त्याच अनुषंगानं Maharashtra च्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतला जातो का याची सुद्धा Maharashtra ला प्रतीक्षा आहे. आणि कोर्टामध्ये हा सगळा Maharashtra तल्या राजकीय घडामोडींचा ड्रामा जो आहे तो पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्या Maharashtra चं लक्ष लागलंय ते सुप्रीम कोर्टाकडे. सुप्रीम कोर्ट या सगळ्या राजकीय घडामोडींवर काय निर्णय देतं पुन्हा एकदा जाऊयात. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, त्यामुळे आता कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांच्या दाव्यानंतर आता रंगत जी आहे न्यायालयीन प्रक्रियेची ती वाढताना दिसते. तात्काळ बहुमत सिद्ध करावं, तात्काळ बहुमताची चाचणी घेण्यात यावी अशी मागणी कपिल सिब्बल यांनी केलेली आहे. तर आज किंवा उद्या या 2 दिवसांमध्ये बहुमत चाचणी घ्या अशी मागणी सुद्धा अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेली आहे. त्याचबरोबर कपिल सिब्बल यांनी एक महत्त्वाचा दावा केलेला आहे, आमच्याकडे 154 आमदारांचं पाठबळ आहे. पुन्हा एकदा जाऊयात, प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत,